सोलापुरात घर घेणारे आणि विक्री करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सोलापूर महापालिकेनं नोटरीद्वारे खरेदी केलेल्या खुल्या प्लॉटवर मालमत्ता कर आकारणी थांबवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. फसवणुकीचे प्रकार वाढत असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. महापालिका हद्दवाढ भागात सध्या अनेक ठिकाणी नोटरीद्वारे प्लॉट खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू आहेत. हे व्यवहार बेकायदेशीर असूनही काही कर्मचाऱ्यांनी अशा प्लॉटवर कर आकारणी केल्याचं निदर्शनास आलं आहे. महापालिकेच्या करसंकलन विभागानं या संदर्भात कारवाई करत मजरेवाडी, राजीव गांधीनगर, शिवपार्वतीनगर, चंद्रकलानगर, येमुलवाडी, सत्य साईनगर अशा भागातील 23 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. एकच प्लॉट 3 ते 4 जणांना विकण्यात आला असून यामागे एक रॅकेट सक्रिय असल्याचा संशय महापालिकेनं व्यक्त केला आहे. करसंकलन विभागाला रोज अशा फसवणुकीच्या तक्रारी येत असल्यामुळे नोटरीद्वारे होणारी कर आकारणी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान 2018 पूर्वी नोटरी व्यवहारांवर कर आकारणी थांबवली होती, पण आर्थिक नुकसान होत असल्याच्या कारणास्तव तत्कालीन आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी ती परत सुरू केली. परंतु आता त्याचा गैरफायदा घेतल्याचं उघड झाल्यानं सध्याचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी पुन्हा कर आकारणी थांबवण्याचा निर्णय घेतला आहे.